विधानसभेत घवघवीत यश मिळवणाऱ्या शिवसेना पक्षात आज राज्यातील विविध जिल्ह्यांमधील हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. ठाण्यातील आनंद आश्रम येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर आणि नागपूर या जिल्ह्यांमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे आणि आम आदमी पार्टीतील हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेकडो सरपंचांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ग्रामीण भागातील पकड मजबूत झाली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागील अडीच वर्षात महायुती सरकारनं प्रचंड काम केल्याचं सांगितलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललो आहोत. विरोधकांच्या आरोपांना कामातून उत्तर दिलं, त्यामुळेच महाराष्ट्रात महायुतीचं सरकार अभूतपूर्व बहुमतानं सत्तेत आल्याचंही त्यांनी सांगितलं. लाडक्या बहिणींनी निवडणुकीत सावत्र भावांना जागा दाखवली, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना घरी बसवलं. कोणत्याही पदापेक्षा दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख माझ्यासाठी मोठं पद आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. काही लोक म्हणत होते की निवडणूक आयोग सुप्रीम कोर्ट झालं, आता जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि खरी शिवसेना कोणाची हे जनताच ठरवेल. जनतेनं शिवसेनेचे सत्तावन्न आमदार आणि तीन अपक्ष असे एकूण साठ आमदार निवडून दिले आणि खरी शिवसेना कोणाची याचा फैसला केला, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. आपल्या भागाचा विकास होईल, मूलभूत सोयीसुविधा केल्या जातील, आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्षप्रवेश केलेल्या हजारो कार्यकर्त्यांना यावेळी दिली. शिवसेना पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बाळासाहेब आपल्या सवंगड्यांना सहकारी समजायचे तर काही जण पक्षातील सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागले होते, असा टोलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठाला लगावला. विधानसभेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला विजयी करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना यावेळी केलं. या पक्ष सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, खासदार संदीपान भुमरे, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, आमदार शांताराम मोरे, रवींद्र फाटक आदीही उपस्थित होते.